नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आपण आजच्या व्हिडिओमधून वटपौर्णिमेच्या दिवशी अशा कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, कोणत्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे, तसंच वटपौर्णिमेच्या दिवशी दान काय करायचं आहे जेणेकरून आपली कर्जामधून मुक्तता होईल, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, उद्या 10 जून 2025, वार मंगळवार, उद्या आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवे हे वटवृक्षाजवळ म्हणजे वडाच्या झाडाजवळ हे लावायचे आहेत. वटवृक्षाला प्रदक्षिणा करताना आणि पूजा करताना ही दिव्या लावण्याची सगळीकडेच पद्धत आहे, परंतु आवर्जून तुम्ही उद्या वटवृक्षाजवळ दिवा लावायचा आहे. वटपौर्णिमेच्या पूजेत आपण वटवृक्षाला प्रदक्षिणा मारताना आणि पूजा करताना दिवे लावतो. हे दिवे हे तेल किंवा तुपाचे असावेत. ताईंनो, ज्यावेळी तुम्ही वटवृक्षाला 7 वेळा प्रदक्षिणा मारता तर त्या प्रदक्षिणा ह्या पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही वटवृक्षाला दिवे हे लावायचे आहेत. जर तुमच्याकडे तेलाचे दिवे असतील तर तेलाचे तुम्ही दिवे लावा, नाही तर तुम्ही तुपाचे दिवेही लावू शकता. त्याच्यानंतर वटवृक्षाची पूजा करताना सुद्धा आपण दिवे लावतो आणि नैवेद्यसुद्धा अर्पण करतो. ताईंनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनी आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. यावेळी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. यंदा वटपौर्णिमा ही मंगळवार 10 जून रोजी आहे. सुवासिनी या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. यंदा वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा ज्येष्ठ पौर्णिमा तिथी मंगळवार 10 जून रोजी सकाळी 11:35 सुरू होणार आहे आणि 11 जून रोजी दुपारी 1:13 संपणार आहे. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी मुहूर्त हा दुपारी 2:05 असेल. तर पूजा करण्याची पद्धत ही वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आणि लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. त्याच्यानंतर पूजा साहित्य घेऊन वडाच्या झाडाजवळ जायचं. नंतर झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावे आणि फुलं, तांदूळ, फुले, भिजवलेले हरभरा, गूळ आणि जे काही तुम्ही नैवेद्य आणलाय मिठाईमध्ये तो अर्पण करायचा आहे. तर ताईंनो, आपण आता जाणून घेऊया की वटपौर्णिमेच्या दिवशी असं काय आहे की जे दान केल्यानंतर आपली कर्जामधून ही मुक्तता होईल. तर त्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या गोष्टी तुम्हाला दान करायच्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे अन्नधान्य.
तर वटपौर्णिमेला अन्नाचे दान हे खूप शुभ आणि पुण्याचं मानलं जातं. अन्नाचे दान केल्याने भगवान विष्णू आणि माता देवी लक्ष्मी यांची आपल्यावरती अपार कृपा होते. त्यानंतर विशेष म्हणजे अन्नदान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मन शुद्ध होते. त्याचबरोबर आपले ग्रहदोष जे आहेत, ग्रहदोष देखील दूर होतात. त्यामुळे ताईंनो, तुम्ही आवर्जून उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नधान्य हे दान करावे. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुमच्या ऐपतीप्रमाणे उद्या तुम्ही दान करावं. दुसरं म्हणजे वस्त्राचं दान. तर उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदान करणे हे देखील खूपच शुभ आहे. वस्त्रदान केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला हा फायदा होतोच. शिवाय वस्त्रदान केल्याने व्यक्तीला जीवनात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या, तर त्या सर्व समस्या आहेत त्या आपोआपच कमी होतात, त्या आपल्या आयुष्यामधून निघून जातात आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागत नाही. त्याच्यामुळे उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुम्हाला जमेल तेवढं किंवा तुमच्या ऐपतीप्रमाणे वस्त्रदान करा, जेणेकरून की ती तुम्हाला जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. त्यानंतर ताईंनो, तुम्हाला उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी अशी तिसरी कोणती गोष्ट आहे की ती तुम्हाला दान करायची आहे. तर ती तिसरी गोष्ट म्हणजे पाणी. वटपौर्णिमेच्या दिवशी जलदान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. पाणी हे जीवन आहे. पाण्याला अमृत देखील म्हणतात. याच्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी पाण्याचं दान हे आवर्जून करावं. आता पाणी हे सर्वांनाच दान करायला जमेल. ज्यांना गरज आहे अशा लोकांना तुम्ही पाण्याचं धर्म करा, दान करा, कारण पाण्या एवढं सगळ्यात जास्त श्रेष्ठ दान हे म्हणजे पाण्याचंच आहे. तर बघा ताईंनो, या तीन गोष्टी ह्या तुम्हाला उद्याच्या दिवशी, उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या दान करायच्या आहेत की जेणेकरून तुमची कर्जामधूनही मुक्तता होऊ शकते. ताईंनो, वडाचं झाड हे केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर पर्यावरणदृष्ट्याही फार महत्त्वाचं आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान आहे. वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारून महिलांनी कच्च्या दोऱ्याने वडाच्या बुंद्याभोवती फेऱ्या मारणं हे एकनिष्ठतेचं प्रतीक आहे. या 7 फेऱ्या म्हणजे 7 जन्माचं नातं.
तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.